नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती संदर्भात सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आणि बहुप्रतीक्षित असलेलं आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक पदांचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता बरेच उमेदवार जे आहेत ते वाट पाहत होते आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका या पदांचं. तर वरती कोणत्या जिल्ह्यांच्या परीक्षा होणार आहे जिल्हा सुद्धा दिलेला आहे आणि त्यांनी पदानुसार तुमची परीक्षा कधी होणार आहे त्याच्या तारखा सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. तर पहा, या ठिकाणी जिल्ह्याच्या अगोदर नावं पहा. अं, सर्वप्रथम काही जिल्ह्यांची नावं का नाही आहे त्या संदर्भात इथे माहिती दिलेली आहे. हे पहा, अं, या ठिकाणी सांगितलेलं आहे की जिल्हा परिषद of non PESA district exam for following Z P is being scheduled, म्हणजे जे जिल्हे नॉन पेसा अंतर्गत येतात त्यांच्याच परीक्षा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेल्या आहे आणि हे सर्व जिल्हे नॉन पेसा अंतर्गत येतात त्या कारणाने या जिल्ह्यांच्या जे आहेत त्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व जिल्ह्यांची नावे दिलेली आहेत, तीन, तीन सहा, तीन नऊ आणि वरच्या लिस्टमध्ये दहा जिल्हे आहेत. नंतर जर खाली आपण पाहिलं तीन, तीन सहा, इथे नऊ आहेत म्हणजे एकोणावीस आणि दोन असे एकूण एकवीस जिल्हा परिषदांचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तुम्ही पहा तारीख सुद्धा पाहू शकता. पहिलं पद आहे हेल्थ वर्कर म्हणजेच आरोग्य सेवक, मेल म्हणजे पुरुष. या ठिकाणी पहा डेट्स त्यांनी दिलेल्या आहे एक्झामच्या, तर दहा जून पासून परीक्षेला सुरुवात होत आहे. दहा, अकरा आणि बारा जून या तीन दिवस नऊ शिफ्टमध्ये आरोग्य सेवक या पदांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर हेल्थ वर्कर जर आपण या ठिकाणी पन्नास टक्के पाहिलं, सीझनल स्प्रेइंग या ठिकाणी म्हणतो आपण त्यांना, तर तेरा, चौदा, पंधरा जूनला या पदांसाठीचा पेपर होणार आहे. आठ शिफ्ट त्याच्या एकूण असतील. त्यानंतर पहा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ या ठिकाणी आपण म्हणू शकतो, त्यास त्याचे पदाचा जर आपण पेपर विचार केला तर सोळा जून रोजी त्याचा त्या पदाचा पेपर जो आहे तो होणार आहे आणि दोन शिफ्ट त्यासाठी असतील. आणि सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे ग्रामसेवक या पदांच्या बऱ्याच कमेंट्स आपल्याला येत होते. या ठिकाणी अर्ज संख्याही तुम्ही पाहू शकता दिलेली आहे त्यांनी, अप्रॉक्स किती काउंट आहेत कॅन्डिडेट ते या ठिकाणी दिलेले आहेत. तर, अ, सर्वात जास्त चालणारी परीक्षा आहे ती म्हणजे ग्रामसेवक या पदाची आणि ग्रामसेवकसाठी सोळा, अठरा, एकोणावीस, वीस आणि एकवीस जून ही तारीख फायनल झालेली आहे आणि ग्रामसेवक पदाचा पेपर जो होणार आहे तो बारा शिफ्टमध्ये होणार आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते वरील जिल्ह्यांचं तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्यांची परीक्षा म्हणजे दहा जूनपासून परीक्षेला सुरुवात होताना दिसते आरोग्य सेवकच्या आणि ग्रामसेवकच्या सोळा जूनपासून परीक्षेला होत आहे सुरुवात. अजूनही जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली नसेल तर अभ्यासाला लागून जा, कारण की आता लवकरच तुमची परीक्षा जी आहे ती होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.